नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे माझ्या मुलाचं केळवण. तर केळवणासाठी आम्ही बरीचशी तयारी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे माझ्या मागे आम्ही पैठणीचं असं साडीचं डेकोरेशन केलं आहे आणि हे केळीच्या पानावर त्याचं नाव लिहून तिथे डेकोरेट केलेलं आहे. आणि केळवणासाठी बरीच अजून तयारी केलेली आहे, तुम्हाला तीही दाखवते.
तर इथे आम्ही अद्वैतच्या केळवणाच्या तयारीला लागलेलो आहे. सुरुवात आम्ही अशी केली, एक केळीचं पान घेऊन ते स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याला पुसून झाल्यावर त्यावर वॉटर कलरने अद्वैतचं नाव लिहितो आहे. व्हाईट कलर यूज केला आहे आम्ही याच्यासाठी. डेकोरेशनसाठी एफर्ट्स तर खूप घेतले आहेत. तुम्ही बघा, मला सांगा तुम्हाला कसं वाटलं आहे डेकोरेशन आणि कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या वहिनीने पण मला खूप मदत केली आहे डेकोरेशनसाठी. आम्ही दोघी मिळून हे डेकोरेशन केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, माझी वहिनी आणि माझे बाबा जे आहेत ते डेकोरेशन करत आहेत. सुंदर अशी गुलाबी रंगाची पैठणी इथे लावलेली आहे.
शेजारी इथे शिवची आणि अद्वैतच्या मामाची मस्ती चाललेली आहे आणि अद्वैतची मामी इथे फुलांचं डेकोरेशन करते अद्वैतच्या पानाभोवती आणि सुंदर अशा फुलांनी तिने डेकोरेशन केलेलं आहे. पानात तुम्ही बघू शकता पुरणपोळी, आमरस, गुलाबजामुन, जिलबी, मोदक, बटाट्याची भाजी, मुगाची भाजी आणि गोडवरण भात आहे. असा हा बेत आहे अद्वैतच्या केळवणाचा आणि असा बेत बघून अद्वैत खूपच खुश झाला होता. आणि अद्वैतच्या आई आजीने त्याचा औक्षण केलेलं आहे.
मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
आणि पानातील पहिला घास हा आई आजीने त्याला भरवलेला आहे. आमरस पुरणपोळी खाऊन खाऊन दमला होता नुसता. त्यानंतर मी स्वतः त्याचं औक्षण केलेलं आहे आणि खुश होता तो एकंदरीत या पूर्ण कार्यक्रमामध्ये. त्यानंतर हळूहळू घरातल्या बाकीच्या लोकांनी त्याचं औक्षण केलेलं आहे आणि त्याला जेवणातला गोड पदार्थ भरवून त्याचं केळवण पूर्ण केलेलं आहे. इथे त्याची मामी त्याचं औक्षण करते आणि त्यांच्या गमती चालूच होत्या. मस्त मजा आली खूप या प्रोग्राममध्ये. आम्ही सगळ्यांनीच खूप एन्जॉय केलं. तुम्ही बघूही शकता कशी गंमत चालली होती ते. हा अद्वैतचा बाबा आहे, त्याने सुद्धा त्याला भरवलेला आहे घास. आणि अद्वैत काय त्याला जाऊ देत नव्हता, नेहमीप्रमाणेच त्याला त्रास देत होता. हे अद्वैतचा मामा सौरभ मामा, हो याचं पण नाव सौरभच आहे आणि तो काही त्याला सतवण्याचा काहीच चान्स सोडत नाही. <laughs> आणि आता नंबर आहे आमच्या घरातला फेवरेट मेंबर, सगळ्यात लहान म्हणजे आमचा लाडका शिव. त्याने सुद्धा त्याच्या दादाला जिलबीचा घास भरवलेला आहे. आणि शेवटचा घास अद्वैतच्या काकाजोबांनी त्याला भरवलेला आहे. आणि अशाच सुंदर रीतीने अद्वैतच्या मुंजीचं केळवण हे पूर्ण झालेलं आहे. लवकरच भेटू माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका व्हिडिओ. बाय.